नमस्कार. आज वसईमध्ये विधानसभेचं इलेक्शन चालू आहे. जास्त वोटिंग निघतील ह्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते मेहनत करत आहेत. आता आम्ही विशाल नगरमध्ये आलो आहोत. विशाल नगरमध्ये बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने काम करत आहेत आणि आपण केलेले कामाची आपल्याला परतफेड मिळावी ह्यासाठी त्यांनी सगळ्या घरोघर जाऊन आपले प्रत्येक मतदात्याला कसं मतदान करता येईल ह्यासाठी प्रयत्न करत आहेत. आता माजी नगरसेवक पवार साहेब आपल्यासोबत आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार. खऱ्या अर्थाने आज ही ज्या आप्पांनी ह्या वसई तालुक्यावर जे भागीरथ गंगा आणलेली आहे किंवा जी विकास इथे जो उभा केला आहे त्या विकासाच्या पाठीशी उभं राहायची परिस्थिती आहे. 90 साला ज्या टायमाला प्रथमतः आमदार श्री आपले लोकनेते हितेंद्रजी ठाकूरांनी इलेक्शन लढवलं तेव्हाची जी भौगोलिक परिस्थिती होती, तेव्हाची शैक्षणिक परिस्थिती होती, त्या टायमाला ह्या तालुक्यामध्ये सर्वस्व ग्रामपंचायत होते. आज इथे आपण सरळ आपली ही नवा युवा पिढी आपल्या पाठीशी का उभी आहे आणि त्यांनी जन्मताच इथे बघितलेलं आहे, ह्या जुन्या माणसांनी बघितलं आहे. ही रोड हे मातीचे होते त्या टायमाला. त्या टायमाला सबंध वसई टँकरचं पाणी पित होती. आज 24 तास आपण पाणी बघतोय, या रस्त्यावर रस्ते इथे स्ट्रीट लाईट बघतोय, हे रस्ते डांबरीकरण बघतोय, उद्यानं बघतोय. हा विवा कॉलेज सारखा असून दे, अनेक कॉलेज आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये युवा पिढीचा शैक्षणिक आयुष्य बनत आहे, नवीन पिढी घडते आहे. आणि असे आपले हितेंद्रजी ठाकूर असून दे, त्यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर असून दे आणि सबंध बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी असून दे, या विशालनगरच्या बद्दल जर बोलायचं असेल तर त्या टायमाला आम्हाला इथे आप्पाच्या एका मागणीवरती आम्हाला इथे मोठी पाण्याची टाकी दिली, दोन दोन उद्यानं दिली, सबंध ह्या रस्त्याचंच रुंदीकरण करून इकडे सुशोभीकरण केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये 100% या 35 वर्षाच्या काळाचा खऱ्या अर्थाने आम्हाला ही कर्जाची परतफेड करायची आहे. हा जो प्रत्येक मतदार जो आज इथे जो उतरलेला आहे ना, तो आप्पाचे ऋण फेडण्याचा एक खारीचा वाटा उचलतोय की जेणेकरून जे आप्पाने आम्हाला दिलंय त्याच्यामध्ये आपण कुठेतरी त्यांच्या यशाच्या पाठीशी राहावं. विरोधकांना बघा, विरोधकांना टीका चांगलं केलं तरी त्यांना टीका करायची आहे, पण जर त्यांना टीका करायची आहे तर अनेक खासदारच त्यांचे होते. म्हणजे 35 वर्षामध्ये 25 वर्ष 30 वर्ष खासदारकी विरोधकांचीच होती, मग त्यांनी दाखवावं खासदारकीनी काय केलं ते. ह्या इकडचं एकही असं ते ठामपणे मांडू शकत नाही की ह्या खासदारांनी, ह्या सत्तेनी, ह्या वसईच्या विकासामध्ये हा खारीचा वाटा उचललाय. परंतु लोकनेते आपले आमदार हितेंद्र ठाकूरांनी जे केलेलं आहे ते दृष्टीत दिसत आहे, त्याला बोलायची जरूरत नाही, त्याला आम्ही अनुभवतोय. आणि आम्हीच नाही तर ही युवा पिढी काय, आज ही युवा पिढी जी उभी आहे ना, कारण ते हे प्रामाणिक अनुभवत आहे, त्यांच्या आई वडिलांनी अनुभवलं आहे, त्या टायमाचा 90चा काळही बघितलाय आणि हा 2024चा काळही बघितलाय आणि ह्याच्यातला जो डिफरन्स आहे ना, हा आमदार हितेंद्र ठाकूरचा यशाचा मार्ग आहे आणि यशाचा मार्ग छातीठोकपणे आमदार हितेंद्र ठाकूराचा विजय होणार आहे आणि ते मात्र आम्हाला शंका नाही.
आज वसई तालुक्यात जी दहीहंडी होते ह्याची चर्चा फार होत असते आणि त्या दहीहंडीमध्ये विशाल नगरचे सर्व तरुण मंडळी आपला सहभाग दाखवत असतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, ही जी दहीहंडी जी आम्ही चालू केली, ज्या टायमाला हा दहीहंडीच असताना, दहीहंडी असो, दीपोत्सव असो, साई पालखी असून दे, गणेश उत्सव असून दे, नवरात्र उत्सव असून दे, नाताळाचा उत्सव असून दे किंवा आमचा ईद मिलादचा कार्यक्रम असून दे, ह्या सगळ्याची प्रेरणा जर कुठून जर आम्हाला भेटली असेल तर सन्माननीय लोकनेते आप्पा हितेंद्र ठाकूर. कारण सर्व धर्मीयांना एकत्र घेऊन आज इथे मुस्लिम समाज असून दे, कॅथलिक समाज असून दे, गुजराती असून दे, उत्तर भारतीय असून दे, मराठी असून दे, हे जे बंधुभावानी जे इथे राहतात आहे है ना, हे जे जर प्रेरणास्थान आहे, ही प्रेरणा फक्त आणि फक्त आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडून मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही यशस्वी कार्यक्रम करत असतो. कारण इथे कुठच्याही जातीभेदाला, कुठच्याही वादाला आम्ही इथे वाव ठेवलेला नाही आहे आणि ही प्रेरणा त्यांची असल्याकारणे आम्ही यशस्वीरित्या करत असतो.
आज आपल्यासोबत विशाल नगरचे युवा प्रेरणास्थान साईराज पवार देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते ऐकूया.
नमस्कार, मी लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांचा छोटासा कार्यकर्ता. आमच्या विशालनगरमध्ये पहिले पाण्याचा प्रॉब्लेम होता, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम, तो आप्पांनी सॉल्व्ह केला. तर पावसाळ्यात पाणी तुंबायचा प्रॉब्लेम होता, तो आप्पांनी सॉल्व्ह केला. लाईट लोड शेडिंगचा प्रॉब्लेम होता, तो आप्पांनी सॉल्व्ह केला. म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेम जर आप्पांनी सॉल्व्ह केले आहेत तर आपण त्यांच्या पाठीशी का उभे नाही राहायचं? आम्ही कुठली गोष्ट सांगावी आणि आपण ती पूर्ण न करावी अशी कुठली गोष्ट होत नाही. म्हणूनच ते आमचे लाडकी लोकनेते आहेत. तर त्या हिशोबाने आमची युवा पिढी जी आम्हाला इथे कॉलेजची सोय केली, विवा कॉलेज, लोक बॉम्बेला मोठ्या मोठ्या बाहेर ठिकाणी शिकायला जातात, इथे आम्हाला विरारला विवा कॉलेजला मोठ्या मोठ्या प्रकारचं शिक्षण भेटत आहे. आमच्या विशालनगरमध्ये असं एक आमचं विशालनगर आहे, त्या विशालनगरमध्ये दोन गार्डन आहेत लहान पोरांसाठी खेळण्यासाठी, दोन उद्यानं बनवलेत त्यांनी की आपल्या एरियातल्या लहान पोरांना कुठे बाहेर जायची गरज नाही लागणार. त्याच्यामध्ये म्हणजे कामाची कुठली कमी नाही केली आहे. तर त्यामुळे आम्ही आजही याच्या पुढेही आप्पांच्या सोबत शेवटपर्यंत राहणार.
तर आता आपण ऐकलं, पवार साहेबांचं म्हणणं आहे की आप्पांनी जे आमच्यावरती ऋण केलेलं आहे, आप्पांनी आमची जी कामं केली आहेत ह्याची परतफेड करण्याची एक टाइम आम्हाला मिळालेला आहे आणि आम्ही कितीही आप्पासाठी केलं तरी ते कमीच आहे, कारण आप्पाचं लक्ष आमच्या प्रत्येक नागरिकावरती आणि प्रत्येक रहिवाशीवरती असते. आज आम्ही शाश्वती देतो की आप्पाचा विजय हा पक्का आहे असं त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.